नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनल kitchen gharoghariच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चिकन खर्डा. चिकन खर्डा हा महाराष्ट्रातील एक लोकप्रिय आणि मसालेदार पारंपरिक पदार्थ आहे, जो विशेषतः पश्चिम महाराष्ट्र आणि कोल्हापूर भागात खूप प्रसिद्ध आहे. खर्डा हा मुख्यतः मिरची, लसूण आणि सुक्या खोबऱ्याचा मसाला असतो, ज्यामुळे तो तिखट आणि खमंग चवीचा असतो. चिकन खर्ड्यामध्ये हा मसाला वापरून चिकन शिजवलं जातं, त्यामुळे त्याला झणझणीत आणि चविष्ट अशी चव येते. तर चला आपण कृती पाहूया. तर प्रथम आपण इथे एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. त्या तेलामध्ये आपण एक बारीक केलेला कांदा फ्राय करून घेऊया. कांदा चांगला फ्राय झाला की त्यामध्ये आपण 1 चमचा आले लसूण पेस्ट टाकून ती देखील फ्राय करून घेऊ. आता त्यामध्ये आपण 250 ग्रॅम चिकन घातलं आहे, ते देखील आपण कांदा व आले लसूण पेस्ट बरोबर चांगलं फ्राय करून घेऊया. आता त्यामध्ये 1 चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून थोडीशी कोथिंबीर टाकू. व्यवस्थितपणे आता हे पुन्हा मिक्स करून घेऊ. चिकनला आपल्या आता ऑइल सुटला आहे. आता त्यामध्ये आपण 2 कप उकळलेलं पाणी टाकलं आहे. आता आपण चिकन 15 ते 20 मिनिटं शिजवण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथे एका पॅनमध्ये वाळलेल्या खोबऱ्याच्या एक 10-12 काप केलेले आहेत, ते व्यवस्थितपणे चांगले खरपूस भाजून घेऊया व ते साईडला काढून घेऊ. आता त्याच तव्यामध्ये आपण 5 ते 6 हिरव्या मिरच्या चांगल्या भाजून घेऊया. जोपर्यंत त्याला डाग दिसत नाही तोपर्यंत त्यामध्ये तेल घालू नका. जसं त्याला डाग दिसायला लागतात आपण 1 चमचा तेल त्यामध्ये सोडू.
आता त्यामध्ये लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या आपण टाकू. त्याचबरोबर अर्धा कांदा आपण जाडसर कापलेला आहे तो देखील मिक्स करून घेऊ. जसं आपण खर्डा करतो त्याचप्रमाणे आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. त्यामध्ये थोडंसं 1 चमचा जिरे, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हे पुन्हा मिक्स करून घेतलं आहे. आपण जे खोबरं भाजलं होतं ते आता मिक्सरमध्ये टाकू. त्याचबरोबर 1 इंच आलं खोबऱ्याबरोबर आपण छान बारीक करून घेऊ. आपलं खोबऱ्याचं वाटण तयार आहे. आता आपण जे खर्डा तयार केला होता त्यामध्ये थोडंसं मीठ घालू, पुन्हा मिक्स करून घेऊ. हे देखील आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. हे जाडसर बारीक करायचं, जास्त बारीक करू नका. आता एका तव्यामध्ये आपण तेल घेतलं आहे 1 चमचा. त्यामध्ये आपण एक बारीक केलेला कांदा ब्राऊन होईपर्यंत परतवून घेऊया. कांदा ब्राऊन झाला आहे. आता त्यामध्ये आपण आपला खर्डा टाकू व छान मिक्स करून घेऊया. जोपर्यंत त्यातील तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत आपल्याला हा छान फ्राय करून घ्यायचा आहे. जितकं तिखट तुम्हाला हवं आहे तितकं तुम्ही मिरच्या त्यामध्ये वाढवू शकता. आपल्या खरड्याचं तेल सुटलं आहे. आता त्यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण टाकू व पुन्हा आपण हे सर्व व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आपले हे सर्व मिश्रण फ्राय झालंय. त्यामध्ये आता आपण उकडलेलं आपलं चिकन टाकू व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही हे असंच भाकरीबरोबर अगदी मस्त लागतं, पण आपल्याला याची ग्रेव्ही करायची आहे. तर आता आपण त्यामध्ये 2 कप गरम पाणी टाकायचं आहे व त्याला एक 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा चवीप्रमाणे आपण त्यामध्ये मीठ टाकूया व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ.
एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. जसं जसं आपण शिजवणार तसं त्यातील पाणी आटत जातं व आपली छान ग्रेव्ही तयार होते. बघा किती मस्त आपली चिकन खरड्याची ग्रेव्ही तयार आहे. हे भाकरीबरोबर तसंच भाताबरोबर खूप मस्त लागतं. एकदा नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन चविष्ट सोप्या रेसिपीजसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. Thank you.